नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये एक WD आहे, परंतु अतिशय हलक्या स्वरूपात आहे आणि तसे दोन्ही समुद्रामध्ये आता फारसं पावसाळी वातावरण राहिलेलं नाही, त्यामुळे थंडीस अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर अंदाज घेतला तर 25 तारखेनंतर भारताच्या हवामानात खूप मोठे बदल होणार आहेत. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार हे स्पष्ट होत आहे. 26 तारखेला आपण बघतो अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. याचा भारतीय हवामानावर किती परिणाम होईल यावर आपण बारकाईने लक्ष ठेवणार आहोत. स्कायमेटनेही 25 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही अशाच प्रकारचा अंदाज दिला आहे. 26 तारखेनंतर भारतात WDचा प्रभाव वाढणार आहे, त्यामुळे त्याचा काय परिणाम होईल यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत. आपण बघतो 27, 28, 29, 30 आणि 31 जानेवारीपर्यंतचा अंदाज बघितला तर दोन्ही समुद्रातून कुठल्याही प्रकारची फारशी विशेष सिस्टम तयार होणार नाही. मात्र उत्तर भारतात WD सातत्याने राहणार आहेत. 24 तारखेपर्यंत ECMWF मॉडेलने देखील कुठेही महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली नाही. मात्र 25 तारखेनंतर हवामानात बदल होतील. हा जो GFS मॉडेलचा अंदाज आहे त्यात ECMWF मॉडेलने विशेष भर घातलेली नाही. आपण 26 तारखेला बघतो की उत्तर भारताच्या दिशेने WDचा प्रवास सुरू होतोय, त्यामुळे वातावरण बदलेल. जानेवारी महिन्यात सध्या तरी कुठल्याही प्रकारचं मोठ्या पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता नाही. WD उत्तर भारतात येतील, परंतु ते अतिउत्तरेला असल्यामुळे त्याचा महाराष्ट्राच्या वातावरणावर फारसा परिणाम होणार नाही. या मॉडेलनुसार आपण ECMWFचा अंदाज घेणार आहोत. हे दोन्ही बाबी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. वातावरणात बदल होताना आपण बघतो आहोत, मात्र जवळपास 24-25 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण प्रभावी ठरणार नाही असं स्पष्ट दिसतंय. साधारण आपण 23 तारखेपर्यंत बघतो आहोत, उत्तर भारताच्या दिशेने WDचा प्रभाव हा साधारण 25-26 तारखेला निर्माण होईल असा अंदाज आहे. तोपर्यंत फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून वारे भूभागाकडे येत आहेत. 1010 हेक्टापास्कलचा कमी दाब हा भूभागावर असल्यामुळे वाऱ्यांची दिशा भूभागाच्या दिशेने सरकते आहे. 22 तारखेला 1013 हेक्टापास्कलचा कमी दाब महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रात वातावरण बदलेल. 1013 हेक्टापास्कलचा कमी दाब महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण होण्यास मदत होईल. एकूणच वातावरण आता बदलतंय. कमी दाबांची स्थिती ही भूभागावर तयार होते आणि त्यामुळे ढग खेचले जात आहेत, परंतु यातून फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मोठ्या पावसाचं किंवा पावसाचं वातावरणच महाराष्ट्रात तयार होणार नाही. हळूहळू आता 25 तारखेनंतर WDचा प्रभाव वाढेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे 25-26 तारखेनंतर काय वातावरण बदलतं आहे त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. पण बघतो यातून कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होणार नाही, परंतु 20 तारखेनंतर ढगाळ परिस्थिती विदर्भाच्या दिशेने वाढण्याची शक्यता आहे. आपण धावता अंदाज बघतो. या ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही. मुळातच 1013 ते 1010 हेक्टापास्कलपर्यंत महाराष्ट्राच्या भूभागावर कमी दाब तयार होतोय. या हवेच्या कमी दाबामुळे ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सातत्याने राहण्याची शक्यता आहे, परंतु यातून पाऊस येणार नाही. वातावरणात 24 तारखेनंतर बदल होईल आपण स्पष्टपणे सांगितलेला आहे. मात्र याचा प्रभाव तसा महाराष्ट्रातील हवामानावर होत नाही, कारण WD उत्तर भारतात येणार आहेत आणि त्याचा परिणामही उत्तर भारतात सुरुवातीला होणार आहे. 25-26 तारखेला विदर्भाच्या दिशेने थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये WD 26 तारखेला येण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच WDचं प्रमाण उत्तर भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे.